आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सारसबाग पुणे येथे बहुउद्देशीय कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली बहुउद्देशीय कामगार संघटना महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि आता त्या शंभरशेठ कॉलेजविषयी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे व 25 तारखेला त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं अशी मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करत आहे. व याच कार्यक्रमामध्ये आज छोटी बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये दिवाण वानखेडे यांची बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या पुणे जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी आज या कार्यक्रमाला व पत्रकार परिषदेला आपल्या पुणे जिल्ह्यातील आमच्या बहुउद्देशीय कामगार संघटनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष विनोद गायकवाड, आमचे पुणे शहराचे संघटक आपले नलोडे पाटील, तसेच आमचे शहर अध्यक्ष शहर प्रमुख रामदास बनसुडे, जिल्हा सरचिटणीस आमच्या आवटीचे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय पाटोळे साहेब रामदास पाटोळे, तसेच आमचे शहराचे संघटक दत्ता जाधव आणि हे आमचे पदाधिकारी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व वानखेडे साहेबांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती झालेली आहे आणि आजपासून त्यांना मी पुढील कार्यात शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ साठे, जय महाराष्ट्र.